हॅलो फ्रेंड, तर चला आज आपण बनवणार आहोत सोयाबीनची एकदम टेस्टी रेसिपी. त्यासाठीच आपल्याला काय साहित्य लागणार आहे आणि काय नाही ते पण पाहून घेऊयात. झटकीपट आणि एकदम ऑइल फ्रीच म्हणावं लागेल, बिलकुलच ऑइल वगैरे नाही आहे आणि एकदम टेस्टी आणि हेल्दी रेसिपी आहे. महत्त्वाचं म्हणजे जे जिमला वगैरे जातात त्यांच्यासाठी डाएट म्हणून हे तुम्ही करू शकता. तर सोयाबीन मी पहिल्यांदा भिजत घातलं, थोडंसं बॉईल केलं मीठ टाकून, त्याच्यानंतर त्याचे बारीक बारीक पीस केले, कारण हे वाले सोयाबीन थोडंसं मोठं होतं, त्याचे 4-4 पीस केले आणि आज हेल्प करायला सईला घेतलं, कारण खूप सारे होते. तोपर्यंत मी तिचं ते कट करून होस तोपर्यंत मी इकडं टोमॅटो, काकडी आणि बरंच काय काय कट करून घेतलेलं आहे, ते पण तुम्हाला दाखवते. आणि टोमॅटो कट केलेलं आहे. तर इथं थोडंसं कढईमध्ये मी लोखंडाची कढई घेतली आणि त्या कढईमध्ये मी तूप टाकून घेतलेलं आहे. आणि आता हे सोयाबीन आहे ते आपल्याला पीस त्याचे बारीक बारीक कट केलेले ते आपल्याला तूप टाकूनच मस्तपैकी फ्राय करून घ्यायचे आहेत लालसर होईस्तोपर्यंत. तर ऑइल नाही टाकलेलं इथं, मी तूप टाकलेलं आहे आणि ते चांगलं असं रेड होईस्तोपर्यंत आपल्याला बॉईल करायचं आहे. तर इथं मी पुन्हा थोडंसं मीठ टाकलेलं आहे, कारण मीठ पाणी त्यातलं काढून घेतलं होतं, त्याच्यामुळे मीठ पण त्याचबरोबर गेलं असेल, थोडंफार राहिलं असेल तरी पण वरून आणखी थोडं चवदार बनण्यासाठी मीठ टाकून घेतलेलं आहे. किंवा आपण हे आता आपण साईडला काढून घेऊयात, एका ताटामध्ये सर्व करूयात. आणि पाहू शकता मस्त असा कलर आलेला आहे आणि चांगलं फ्राय झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर मी देत आहे फोडणी, ती पण तूप वगैरे टाकलेलं आहे आणि जिरी आणि कढीपत्ता टाकून घेऊयात आपण त्याच्यामध्ये. आणि ते आता आपल्याला त्याचबरोबर हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे आणि त्या कसुरी मेथी टाकलेली आहे. ह्याने एक वेगळाच फ्लेवर येतो, कोणी बनवतो माहीत नाही पण मी तर हे नक्की ट्राय करते. आता इथं कांदा, काकडी आणि टोमॅटो बिना फ्राय करताच आपल्याला सोयाबीनवरती टाकून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण जो तडका बनवलेला आहे तो पण टाकून घ्यायचा आहे आणि ते सर्व आता मिक्स करून घेऊयात. मस्तपैकी झालेलं आहे मिक्स वगैरे. आणि कसं वाटला तुम्हाला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा आणि हो शेअर तर नक्कीच करा. चला मग बाय बाय, thank you, धन्यवाद सगळ्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल.